नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, परळी येथून थेट. हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी आलेल्या एका तरुण 21 वर्षीय मुलीवर बलात्कार करण्याचा डॉक्टरांचा प्रयत्न. संतप्त नागरिकांनी पोलीस स्टेशनला घातला गराडा. आरोपीला तात्काळ अटक करा ची केली मागणी. तर आज परळी बंदची हाक दिली आहे. परळी येथील डॉक्टर दुष्यंत देशमुख यांची हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये एक तरुणी, जी वयाने 21 वर्षाची होती, तपासणीसाठी गेली असताना तिच्यावर बलात्कार करण्याचा व अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या डॉक्टर दुष्यंत देशमुख यांना अटक करा, दुष्यंत देशमुख यांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, या मागणीसाठी रात्रीच परळी येथील शहर पोलीस स्टेशन येथे असंख्य नागरिकांनी गराडा घातला होता. या पार्श्वभूमीवर आज 30 नोव्हेंबर रोजी परळी शहर बंदची हाक नागरिकांच्या वतीने देण्यात आली आहे. परंतु काय सत्य, काय खरं, काय खोटं हे लवकरच लक्षात येईल. परंतु या ठिकाणी काहीतरी राजकीय डाव साधण्याचा हेतू या प्रकरणाच्या माध्यमातून केला जातो का, अशी देखील चर्चा परळी शहरात आहे.
या मागणीसाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी आपण रीतसर ॲडिशनल SP मॅडमना निवेदन देणार आहेत आणि उद्या परळी बंदची हाक या ठिकाणी समस्त बौद्ध बांधव आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचं आव्हान या ठिकाणी आपण सर्वजण करणार आहोत. तर या ठिकाणी मॅडमना विनंती आहे की त्यांनी आमचं या ठिकाणी निवेदन स्वीकारावं आणि तात्काळ या आरोपीला.